सोड दे रे बाबड्या, सोड दे. ये देखो.
कोंबडीस की कोंबडीस शिमडीस.
चाव टकल्याला, चाव टकल्याला. वा वा वा.
ही चिंबोरी लयच खतरी साईज आहे. नमस्कार मंडळी, मी bhavesh shelke तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा चॅनलवर, ज्याचं नाव आहे येडे चाले नुसते. तर मित्रांनो, आपण चाललो आज मासे पकडायला, नवीन पद्धत कोणती तरी, शक्यतो हातानेच पकडायचा प्रयत्न करू. तर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्यासोबत असणारे आज उम्या, आम्ही दोघेच जाणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, खूप मजा येईल तुम्हाला व्हिडिओ पाहायला. तर आपण आपल्या लोकेशनवर पोचलोय. समोर उमेश आहे आणि हा असतो गेट जिथून आपल्याला मासे पकडायला जायचं आहे. आज खाली पाणी बघा किती आहे आणि बघा कसं जायला लागतं आम्हाला. हा उमेश. तर मासे इकडे भरपूर दिसत आहेत, काहीतरी योजना बनवायला लागेल आपल्याला. इथे एक मासा मेलाय वाटतं. उमेश एक मिनिट आलो, पडलो तर सालट्या जातील.
बरोबर
रस्ता क्रॉसिंग करीत होता पोऱ्या. घेऊ चल बोनी.
तिथं आहे, टाकू का?
मग इकडे काम नका चालला असेल वरत.
तिथं आहे ना, बिनकामाच्या मेहनत फल होतो बघ.
अरे बाबो, काम पचास.
अरे
खरं भेटतोय का ना तुला?
उचली एवढी मोठी आणली का भरूनच गेलो पाहिजे.
का बोलतो
एवढी मोठी आणली, भरली भरूनच नेली पाहिजे.
बाबा. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ नव्हतं टाकत, आमचे काका वारले होते. तर गेल्या टायमाला आपल्या ह्या खड्ड्यात मासे मस्त भेटले होते. हा बघा चांगल्या साईजचा मले उमेश पकडतोय आता.
ठीक आहे ना,
आणि भेटेल का उम्या? हो न न न नहीं मिलेगा रे बाबा,
बॅटरी नको जा,
पकड के दिखाओ. <laughs> यो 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 बघ, ते चांगला सामान दे, इथं ठेव.
बॅटरी रे हातात म्हणून. चल इथे खाली ठेवता.
आईच्या गावात पकडला.
नाही करायचा आपण.
चांगला साईजचा मळे उमेश अंदाडेने पकडला. एकच
एक एक करून ब- भरल पोतली.
अख्खी एवढी मोठी. नीट सांभाळून चाला का.
शंभर.
आज वाई दिसा ना. गाबोली जनिस ती मळ्याची गाबोली लय येणार रे. पाय ना नीट जातीचे
बघ इथून इथून बाबा.
नुसते बारीक मासे, मोठा काय दिसतच नाही. हा गाबोली इकडं पण लय रे. वा, गाबोली म्हणजे भरमसाठ एक मल्या रट्टे आहे फक्त, जास्त पाणी.
जास्त पाणी आणि
अरे वा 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 वा, कुठे गेली रे? आम्ही जा निघली का? नाही धरली, ये ना.
हा धरले.
हो आहे ना पायाखाली, काढू का?
नाही.
आहे ना.
नाही रे बाबा.
अरे होती ना, मी बघितले. या बा याच्यात घुसली,
पुढं
याच्यात होती.
काय गेलं?
तिथं पाय ठेवून दे, मी काडी बघतो. पातळ पाहिजे का जाड? मी बघतो काडी. हा भेटली, चल काडी. हम्म
ट्राय करायला
हम्म हम्म
आतले आली की
निघाची वाई तशी आहे त्या बिलात. उमेश विचार करतोय, काढण्याचा प्रयत्न करतोय. आहे का?
आतमध्ये गेली रे.
आई शपथ, आई शपथ, आई जाईल जाईल जाईल. मानला तुला.
नाही करा
उमेश ऑन फायर. चांगल्या साईजची वाय.
पिशवी घे.
थांब, आपली गोण भरायची आहे का ही? एवढी मोठी एवढी मोठी गोण भरायची उम्याला.
नाही करा मारू ना.
वरचा निघलाच बाबा. काय दिसलंय? चिमडी चिमडी भेटेल का?
मार
थांब एक मिनिट, कोणत्या बाजूने?
इकड नाही, इकडं इकडं मार.
थांब जरा, आलो त्या बाजूला. आहे का
ती काडी
ही दगड उचलून फेकून दे मी.
नको नको,
हा कुठली?
ती काडी आहे ना दगड नाही हलणार बाबा.
थेंबे थेंबे काय तो डायलॉग होता, तो ट्राय करू ना आपण.
थेंबे थेंबे तले साचे.
हा
जरासं
भेटली काय? I I I I I I गेल्या ती. सूप बनाने के काम आ जाएगा भाई.
व्हिडिओ भारी बनले का? दाखव.
छोटा बच्चा बड़ा है, अच्छा है अच्छा है अच्छा है.
छोटा आहे.
नाही पिशवी भरू आपण आज. आज पिशवी भरू. पाय
नाही भेटेगी वो. इथं मोठी करवाली का चिचा होता, लय रपकन गेला
ही बघी चिचा.
तो. चिचा आहे मोठा. एका डवऱ्यामध्ये पाती दिसायला पाहिजे.
दर दगड टाक.
ते आहे बरोबर.
हे भर ना मग.
दादाला पाहिजेत ना.
दादाला पण ना मला एक दोन बा बायकाला. हम्म मी एक गोला करतो. आहेत काय? हे बाई इथं एक आहे.
दुसरं भेटतो का आपल्याला?
हे बाई ही एक.
लहान आहे पण तर खाली काय भरलेली आहे, खाली आहे, लय वेगळीच वाटते ती.
असू दे लहान भरलेला.
चल शिंपल्या तर शिंपल्या, काहीतरी गोला करू. ह्याच्यात असा मोठा वाय वासा वाय नाही, वायांचा पुढचा राजा वायांचा बसायला पाहिजे. असा अनाकोंडा टाईप मोठी वाय, मग मजा येईल. बावन्न किलोचा केकडू करतो का सरबत मग? तेरे को शरबत बनवने का है क्या? डाकू स्पीकिंग, I am speaking. मेरे को बोलते, हम इसको बोलते डाकू, और तुमरे इधर क्या बोलते रे? सांगो मेरे को कमेंट में.
कुठं गेला कुठं गेला?
वो उसका घर है ना इधर लपचुम, ये देख लपके वैसा है,
डिस्टर्ब करू घ्या.
डोसकना पड़ेगा गया घर में. <laughs>
कहाँ पे जा जाता है यार तू?
ये रहा, बहुत लप लप खेल रहा है रे. पापा भी गिरने है क्या? खतरे ना मन.
तेरे वास्ते मैं नाची रे, तू भी नाचना रे.
हाँ तो नाचो उसको दगर मार के.
ये नहीं आता है वो.
नाचता नहीं. किधर पले रे, किधर लपे रे? ये देख. <laughs> जाऊन दे चल. हे बघ इथं मोठा बघ, ह्या घ्या. हे मोठे आहे का?
कोपऱ्यात बसले.
<laughs> मला वाटलं मोठ्या काढतो काय पाण्यातला.
इथं इथं कचरा आहे.
हे बघ इथं मोठी आहे.
मस्त नाही.
हे सगळे शिप आहेत ना रे, नाही कारण टाकून.
हो इकडं मार,
हे बघ इथं पण आहे.
इकडं मार, इकडं इकडं नको मारू. मेरे को मारू.
तेरे को मारू क्या? <laughs> शिंपली
बॉम्ब भेटलाय.
<laughs> विस्फोटक बॉम्ब कांतार
नाही तो याच तो आता वाजवाला.
माहित आहे रे. <clears throat> फटाका ना तो कलर कलरचा ते कागद उडवत होतो.
हम्म.
शिपल्यात का मजा घे तिथं.
अरे खाली आहे ती.
खाली घरी कब्ब्या
कब्या बाबा खोटा गेल. पाकोली म्हणजे खोटा गेल.
पाकोली.
लालबाग गोष्टला गेलो होतो.
हम्म.
लालबाग नवीन तीन असं प्रकारचं या होतं.
खेळ हे बघ इथं आहेत बघ ना.
या गोल गोल त्याच्यावर एक कलरचा लाल आणि दोन चिंबोरी घेऊ का?
हम्म. हे बघ इथं बारीक चिमडा बसलाय, मस्त आहे ना. खूप शांततेत पकडलेली चिमडी.
मोठं भिजवलं उमेश अंदाळे.
बाबा एवढ्या मोठ्या चिंबोरीसाठी चक्क कपडा भिजवला. रस होईल का रस?
कहाँ पे है? बहुत कोने में बैठे थे.
हम्म. वो जिंदा है क्या मरे?
जिंदा है, वजन है,
अयो बघ, हे बघ इकडे काय
ताजा पानी.
पाणी किती भारी आहे पण हा, कांच के जैसा सफेद सफेद. फस गया बंधू तू तो.
चला या बरोबर इकडे पहिले बघू थांब पहिले.
या काय इथं दोन तीन आहे ना म्हणून पाव के जवळ आहे बघ.
कबिया
फेल पण आहे का?
ताजा है क्या?
लाग तो रही है. अरे वा वा, अरे वा, खाली आहे हा बघ हा.
है, खाली है, खाली घर चेतन का
हा आज दोघे चालू आहे. <laughs> वाजून बघ वाजून. <laughs>
तुझ्यात पण असं ना का एखादं
भाजीची सोय करूनच जायची काय
मग
आल्या हरक्याला. योबाची बोरी मोठी आहे इथं. होती बघ, दाबू का पायाखाली?
बाप
हं जे सामान ठेव. हे बघ इथं दाबून ठेवले. बरे पाव के कालीची मोडी है, चांगल्या साईज की है. तेव्हा एक फांगडा त्या बाजूला निघलाय, एक फांगडा या बाजूला निघलाय.
जरा
बा उमेश का हात
हमारा हाथ भारी, हमारा फांगड़ा भी भारी.
सोडू क्या?
हम छोड़ दे, छोड़ दे रे बाबड़िया, छोड़ दे. ये देखो
कोंबडीस की कोंबडीस शिमडीस
चाव टकल्याला, चाव टकल्याला.
चांबडीच काय रे चाप टाकलेला.
अभी ये पकड़ना पड़ेगा तेरे को. ना रे, तू किधर भागता है?
इकडे कोण है क्या बसके? कोण नाही बसके.
बा वो तो दाखव.
ओ my God, सब्जी में ये खाने को बहुत अच्छा लगता है. बड़ा बड़ा तंगड़ी खाएगा क्या रे बाबा? बेडूक मामा डराव डराव, पा पापड़ खा तो कराओ कराओ.
या पण दाखव. दाखव या बघ.
होम फो मुर्गी का डोका किसी ने डाला होगा. हाय चलो, ओए पड़ जाएगा तू. या डबक्यात बसायला स्विमिंग पूल छोटा मस्त आहे ना,
मस्त आहे ना?
मस्त. नाही रे व्हिडिओत नाही आला, नाही सुसाट गेला. काय इथनं जावं लागेल. चल कंटिन्यू वाटतं शंभर दीडशे मीटर ना असाच असेल पाणी. पूर्ण व्हिडिओ तीच नाही काढत बसत मी, कारण भीतीदायक रस्ता आहे. हे बघा खाली.
तर मित्रांनो, ह्या चिंबोऱ्या काय आपल्याला भेटलेल्या नाही आहेत.
वा वा वा.
आपल्या अगोदर जे व्यक्ती गेले होते ना त्यांना एवढ्या भेटल्यात.
ही चिंबोरी लयच खतरी साईज आहे ही.
जर आपण एक दीड तास अगोदर आलो असतो ना तर ह्या चिंबोऱ्या आपल्याला भेटल्या असत्या, पण आपले नशीब नव्हते म्हणून आपल्याला काही भेटले नाही.
ते नको बोलू, आपली पिशवी तशीच आहे, करून टाकू.
हे दुसऱ्यांच्यात पण चिंबोऱ्या आणि वाई पण त्यांना भेटल्यात आणि तेलापे म्हणजे चिलापी मासे पण भेटलेत.
व्हिडिओ चांगली आली पाहिजे मला. तू
तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मला तर माहीत नाही याचं नाव.
बबनेस
आणि आपल्याला जे मासे भेटलेले ना ते हे बघा एवढे,
लावायला पाहिजे होती चिंबोरी. वाय एवढा आपला होता.
एक वाय, दोन तीन चिंबोऱ्या आणि बाकी शिंपल्या.